दिला तो तुमचा अधिकार आहे, मला काही म्हणायचं नाही. आता पण साहेबांची शेवटची निवडणूक आहे, नातवाकडे लक्ष द्या. याला म्हणलं कमी कठीणच झालं, पोरग सोडलं आणि एकदम नातूच काढला. म्हणजे.
नमस्कार. अजित पवार यांना बारामतीमध्येच धक्का बसण्याची चिन्ह आहेत. लोकसभेप्रमाणेच आता राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सर्वाधिक चर्चा आणि लक्ष लागले ते बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये. पुन्हा पवार विरुद्ध पवार असा निवडणुकीचा सामना होतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरुद्ध त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार sharad pawar गटातून त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यामुळे अजित पवार यांच्यासाठी निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. एकीकडे अजित पवार त्यांची दोन मुलं आणि पत्नी त्यांचा बारामतीमध्ये प्रचार करतायत, तर दुसरीकडे युगेंद्र पवार यांचा प्रचार करण्यासाठी sharad pawar, सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार, त्यांची आई शर्मिला पवार, वडील श्रीनिवास पवार यांच्यासह शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवारी युगेंद्र पवारांचा प्रचार करताना दिसतायत. दरम्यान आता बारामती निवडणुकीचा प्री पोल सर्व्हे समोर आलाय. न्यूज एज या संस्थेनं हा सर्व्हे केला असून बारामतीत अतिशय अटीतटीची लढत होताना दिसत असून यामध्ये युगेंद्र पवार बाजी मारतील असं सर्वेतून दिसतंय. 47% मतदान हे युगेंद्र पवार यांना होताना पाहायला मिळतंय, तर अजित पवारांना 45% लोकांनी पसंती दिली आहे. एरवी अजित पवार बारामती मतदारसंघात फक्त फॉर्म भरण्यासाठी आणि प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सभा घेण्यासाठी यायचे, मात्र यंदा युगेंद्र पवार हे समोर उभे असल्यामुळे अजित पवार यांना बारामतीत गुंतून राहावं लागत आहे. त्यामुळेच अंतिम निकालासाठी मतमोजणीच्या शेवटच्या राऊंडपर्यंत बारामतीकरांना वाट पाहावी लागणार आहे हे मात्र नक्की आहे.